नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे गव्हर्नमेंट एक्झाम्स या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, कालच आपलं G M C Solapur दोन हजार पंचवीसचा जो फॉर्म भरण्याचा जो कालावधी होता तो या ठिकाणी संपलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही फॉर्म देखील भरलेला असाल. तर मित्रांनो, आता आपल्याला तयारी करायची आहे एक्झामची, म्हणजे पूर्ण तयारी आपल्याला करता येऊ शकतं, कारण माझ्या अंदाजे जवळपास एक महिनाभर आपल्याला टाईम आहे. या टाईमामध्ये आपण करू शकतो, कारण हा ग्रुप डीचा एक्झाम आहे. एवढं डिटेलमध्ये तुम्हाला अभ्यास करण्याची गरज नसते तेवढी, आणि पेपर सोपा असतो. तुमच्या कितीतरी लोकांचं स्वप्न असेल की आपण एका सरकारी नोकरीमध्ये गेलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही हे फॉर्म भरलेला आहात. तर मित्रांनो, आता फॉर्म भरून झालेले आहेत, आता तयारी आपल्याला करायची आहे. तुम्ही थंबनेल वरचा जो कंटेंट आहे तो वाचून या ठिकाणी व्हिडिओवर क्लिक केला असेल. होय मित्रांनो, कं थंबनेलवर जी माहिती दिली आहे ती एकदम खरी आहे. आपण या यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे G M C Solapurचा जो काही सिलेबस आहे तो पूर्णपणे फ्रीमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, एक महिना आहे, एक महिन्यामध्ये जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं सिलेबस मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, यामध्ये असेल मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, या चारही जे काही आपले विषय आहेत या विषयांचा अभ्यास कंप्लीट करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत मित्रांनो. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज या सिलेबसच्या रिलेटेड जे काही मी अपलोड करेन येणाऱ्या महिनाभरामध्ये ते तुमच्याकडे येऊन जातील. तर मित्रांनो, पाहू शकता G M C Solapur दोन हजार पंचवीस साठीचा हा यूट्यूब चॅनल आहे, स्पेशली आपण यासाठी तयार केलेला आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी जे आपलं नोटिफिकेशन जे आलं होतं, ऑनलाईन अर्ज करण्याची जी सुरुवात झाली होती ती बावीस दहा दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली होती आणि त्याची अंतिम दिनांक होती कालच, म्हणजे बारा अकरा दोन हजार पंचवीस अशी या ठिकाणी याची रचना होती. आणि तुम्ही भरलेला देखील असाल, वेगळ्या पोस्ट त्या ठिकाणी होत्या मित्रांनो. यामध्ये अशा प्रकारच्या पोस्ट त्या ठिकाणी होत्या. एक बेसिक माहिती आधी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, म्हणजे तुमच्याकडे पिक्चर क्लिअर झाला पाहिजे की आपल्याला काय अभ्यास करायचा आहे काय नाही. त्यामुळे एक सुरुवातीचा हा व्हिडिओ इंट्रोडक्शन टाईप असणार आहे, म्हणजे एक बेसिक कन्सेप्ट तुम्हाला पेपरची क्लिअर झाली पाहिजे. यासारखे एवढे तेरा पोस्ट होते, तेरापैकी तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे पोस्ट आवडले असतील किंवा तुमच्या कॅटेगरीसाठी तुमच्या कास्टसाठी जे एक पोस्ट असतील त्या पद्धतीने तुम्ही सगळ्या भरल्या असतील.
तर पुढे जाऊया मित्रांनो आपण. आता मेन आहे मित्रांनो या ठिकाणी परीक्षा पद्धती कसं असणार आहे. काही खूप जणांनी भरलेला आहे फॉर्म सुद्धा, सगळं काही त्यांनी भरून सबमिट सुद्धा केलेलं आहे, परंतु त्यांना काही जणांना परीक्षा पद्धतच माहीत नसतो कसा आहे नेमका. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चार जे विषय आहेत ते पाहायला मिळणार आहे. पहिला आहे मित्रांनो मराठी, एकूण प्रश्न असतील पंचवीस, गुण असतील पन्नास, म्हणजे एक प्रश्न दोन मार्कासाठी. पुढं आहे इंग्रजी, याला सुद्धा सेम आहे, एकूण प्रश्न संख्या असतील पंचवीस, गुण असतील पन्नास. तिसरा आहे सामान्य ज्ञान, याला सुद्धा एकूण पंचवीस प्रश्न असतील, पन्नास मार्क. आणि बौद्धिक चाचणी, याला सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पन्नास मार्क. टोटल एकूण जर प्रश्न जर आपण बघितलं तर एकूण शंभर प्रश्न होतील आणि दोनशे मार्कासाठी हा पेपर तुम्हाला असणार आहे. अजून एक काही लोकांचं या ठिकाणी प्रश्न असतो की निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर मित्रांनो या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. हा खूप चांगला एक महत्त्वाचा पॉइंट आहे मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी म्हणजे काही प्रश्न तुम्हाला जर येत नसतील, समजा शंभर मधले नव्वद प्रश्न येतात तुम्हाला, दहा प्रश्न येऊ शकत नाही, तर दहा प्रश्नासाठी तुम्ही अंदाजित उत्तर सुद्धा देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याच प्रकारची मार्काची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही होणार आहे. त्यानंतर पुढे येऊया मित्रांनो, आपण या ठिकाणी बघ बघत आहोत की सिलेबस. सिलेबस खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. सिलेबस तुम्ही नोटिफिकेशनमध्ये वाचला सुद्धा असाल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सिलेबस दिलं होतं, मराठीचं, इंग्रजीचं, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. या ठिकाणी म्हणजे म्हणजे समजेल तुम्हाला वाचल्यावर, परंतु लयच असं एक जवळजवळ म्हणजे खूप असं नीट पद्धतीने न समजण्यासारखं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासाठी मी एक चांगल्या पद्धतीने स्ट्रक्चर वेमध्ये तुमच्यासाठी या ठिकाणी बनवलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. अभ्यासक्रम तुम्ही बघू शकता मराठीचा. मराठीला मी असं तीन कॅटेगरी चार कॅटेगरीमध्ये या ठिकाणी वाटलेलं आहे. तर पहिला आहे व्याकरण. व्याकरणामध्ये तुम्हाला शिकायचं आहे मित्रांनो, पहिला आहे या ठिकाणी शब्दांच्या जाती, वर्णमाला, स्वर, व्यंजन व उष्मे वगैरे, संधी या ठिकाणी शिकायचं आहे, लिंग व वचन शिकायचं आहे, विभक्ती शिकायचं आहे आपल्याला, काळ शिकायचा आहे, वाक्याचे प्रकार शिकायचा आहे, प्रयोग, समास, अलंकार आणि वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार. मित्रांनो एवढं व्याकरण आपल्याला शिकायचं आहे. व्याकरण या ठिकाणी आपल्याला खूप असं डीपमध्ये जाऊन शिकायचं नाही मित्रांनो. वर्ण वर्ण जरी आपण शिकलो तरी खूप आहे मित्रांनो या एक्झामसाठी. त्यामुळं याची काळजी तुम्ही करून घेऊ नका. याबद्दल सगळे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर मिळून जातील. तर पुढे आहे मित्रांनो शब्दसंग्रह. आता मराठीमध्येच दुसरा आहे शब्दसंग्रह. त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी व वाक्यप्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह अशा पद्धतीने शब्दसंग्रहामध्ये विखुरलेले आहेत मित्रांनो. पुढे आहे मित्रांनो स्टॅटिक मराठी जी के. मित्रांनो हे कॅटेगरी त्या ठिकाणी नाही आहे, परंतु मी एक तयार केलेलं आहे. सिलॅ मी इथं जे काही या पी पी टीमध्ये मेन्शन केलेले आहे ते सगळे एलिमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी सिलेबसमध्ये भेटतील. मित्रांनो स्टॅटिक मराठी जी के मध्ये बघा, लेखक व कवींची टोपण नावे आपल्याला शिकायचं आहे, प्राणी व त्यांची घरे, प्रसिद्ध पुस्तके व लेखक, प्रसिद्ध दिवस या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. पुढे आहे मित्रांनो उतारा. पेपरमध्ये काय केलं जाईल मित्रांनो, तुम्हाला एक उतारा देईल, एक पॅरेग्राफ दोन पॅरेग्राफचा, त्या उतारावर प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. हा झाला मराठीचा सिलेबस मित्रांनो. त्यानंतर आहे आपलं इंग्रजीचा सिलेबस. त्यामध्ये पहिला आहे ग्रामर सेक्शन. यामध्ये आपल्याला शिकायचं आहे parts of speech, article, tense, voice, speech, question tag, subject verb verb agreement, degrees of comparison, types of sentence, sentence structure, sentence arrangement and error correction. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला हे स्लाइड वगैरे बघून, हे पीपीटी बघून सिलेबस जास्त सुद्धा वाटू शकतो. कारण का मित्रांनो, त्या ठिकाणी जेवढं तुम्ही त्या ठिकाणी सिलेबसमध्ये दिलेलं आहे तेवढंच नाही येणार आहे मित्रांनो. पूर्णपणे त्याने सिलेबसमध्ये सिलेबस दिलेलं नाही, परंतु मी ज्यावेळेस मागच्या वर्षी वर्षीचे ज्यावेळेस पेपर ज्यावेळेस ॲनालिसिस केलं त्यामध्ये आपल्याला हे सगळे टॉपिक जे दिसले, त्यामुळे मी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यांनी काय म्हणलेलं आहे, फक्त ग्रामर. ग्रामर किती किती तुम्ही अभ्यास करणार? जर तुम्ही मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर किंवा मराठी ग्रामरचा अभ्यास करायला बसला तर एक वर्ष पुरणार नाही मित्रांनो. त्यामुळे मी या ठिकाणी ॲनालिसिस करूनच तुम्हाला या ठिकाणी हे पूर्णपणे सिलेबस तयार करून या ठिकाणी प्रेझेंट करत आहे मित्रांनो. पुढे आहे व्होकॅबलरीमध्ये बघा, synonyms, antonyms, idioms, one word substitution, spelling correction. Synonyms म्हणजे समानार्थी शब्द, अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द, इडियम्स अँड फ्रेजेस म्हणजे मराठी चे मध्ये ज्या जसं आपण म्हणी आणि वाक्यप्रचार शिकतो तसंच इंग्रजीमधले सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आणि स्पेलिंग करेक्शनमध्ये काही चुकीचे स्पेलिंग दिले जातील वर्डचे, ते आपल्याला नीट करून शोधायचे.
आणि या ठिकाणी जे तुम्ही हे व्होकॅब्युलरी वगैरे बघत आहात मित्रांनो, हे हे काही खूप हाय लेवलचं येत नसतो मित्रांनो, साधंच आपलं जे दहावीपर्यंतचे जे वर्ड आहेत तेच या ठिकाणी रिपीट होत असतात. त्यानंतर आहे मित्रांनो पॅसेज. एक पॅसेज तुम्हाला दिलं जाईल, त्यावर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं द्यायचे आहेत. मित्रांनो बघा, ग्रुप डी लेवलचा आहे, म्हणजे दहावीपर्यंतच्या लेवलचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अकरावीच्या लेवल, बारावी लेवल आपल्याला जायचंच नाही. उगाच काही सुद्धा वेगवेगळं काही जण सांगतील तुम्हाला एवढं सगळं सिलेबस आहे, एवढं सगळं करायचं आहे. तर मित्रांनो ग्रुप डी लेवलचं एक्झाम आहे, त्यामुळे काळजी करू नका. काय यामध्ये तेवढं आपल्याला अभ्यास करायचा नाही आहे. बेसिक बेसिक जरी तुम्ही करून गेला तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पेपर या ठिकाणी सोडू शकता. पुढचं सेक्शन आहे मित्रांनो पॅसेज. पॅसेजमध्ये तुम्हाला आत्ता सांगितलं सर. पुढे आहे मित्रांनो सामान्य ज्ञान, हे माहितीचे असेल तुम्हाला सगळं. चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत, त्यामुळे महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, भारताची राज्यघटना, त्यानंतर मूलभूत संगणक, अशा पद्धतीने हे शॉर्ट टॉपिक या ठिकाणी सामान्य ज्ञानामध्ये आहे. मित्रांनो या सामान्य ज्ञानाचा अभ्यास सुद्धा आपल्याला बेसिक करायचा आहे, त्यामुळे काही खूपच डीपमध्ये जाऊन आपल्याला याचा अभ्यास करायचा नाही. याचे नोट्स सुद्धा मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी उपलब्ध करून देईन. पुढे आहे मित्रांनो गणित. गणितामध्ये बघा आपल्याला संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, मसावी आणि लसावी, दशांश, अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर प्रमाण, पदावली, काळ, काम, वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, वजाबाकी, व्यवहार अपूर्णांक, त्यानंतर घातांक आहे, त्यानंतर सरासरी व शेकडेवारी, अशा पद्धतीनं हे गणितचं सिलेबस या ठिकाणी तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघता या ठिकाणी सोळा टॉपिक आहे, महिनाभरच आहे. तर नाही मित्रांनो, तुम्ही एका दिवसामध्ये दोन दोन टॉपिक सुद्धा कव्हर करू शकता. काय नाही मित्रांनो, मी परत परत सांगतोय, फक्त बेसिक बेसिक आपल्याला गोष्टी या ठिकाणी वाचायचे आहेत, अभ्यास करून जायचा आहे. बेसिक बेसिक जरी तुम्ही केलात तर खूप होणार आहे आपल्या एक्झामसाठी. त्यानंतर आहे मित्रांनो बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणीमध्ये रिझनिंग असतो. या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी आहे क्रमबद्ध मालिका आहे, संख्या संचालित अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगती पद ओळखणे, विधाने व अनुमान, आकृत्यांची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर्घड्या, नातेसंबंधाची ओळख, निरीक्षणे आणि आकलन. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बौद्धिक चाचणीचा सिलेबस पूर्णपणे असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचे आहेत मित्रांनो, आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण काय आहे तर मी अपलोड करणार या ठिकाणी व्हिडिओज दररोज आपल्याला या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करायचे आहेत मला मित्रांनो. त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल सबस्क्राईब जर तुम्ही केला तर. तर पुढे आहे मित्रांनो, या सगळे सिलेबसची तयारी आपल्याला एका महिन्यात पूर्णपणे झोकून करायचं आहे मित्रांनो. एवढा अभ्यास आपण एका महिन्यात करू मित्रांनो की तुम्हाला पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुमचा या ठिकाणी सरकारी नोकरी घेण्याचा स्वप्न पूर्ण होऊ शकेल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो ॲक्टिव्ह राहा या यूट्यूब चॅनलवर. पुढचे एक महिना आपल्याला झोकून या ठिकाणी काम करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, उद्यापासून या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर दिसतील मित्रांनो. तर आजच्यासाठी एवढंच आहे मित्रांनो, thank you. आणि याचे नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. टेलिग्राम चॅनल तुम्हाला अगदी एकाच दिवसात या ठिकाणी उपलब्ध होईल होईल मित्रांनो. उद्या उद्या किंवा परवा दिवशी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टेलिग्राम चॅनलचं सुद्धा लिंक मी तुम्हाला या व्हिडिओवर या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा आणि तुम्हाला सगळे नोट्स जे पी डी एफमध्ये मी पी पी टी तयार करणार आहे ते नोट्स असतील किंवा इतर कोणते अपडेट्स असतील परीक्षा संबंधित, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. धन्यवाद.